मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचं तीळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका. तर ही जी आहे मी वेअर केलेली खास संक्रांतीसाठी इरकल साडी, मल्टी कलरचा ब्लाऊज आहे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, जो अपलोड केला आहे, नक्कीच चेक करा. आणि तुम्ही कसं करताय तुमच्याकडे संक्रांत आणि तुमच्याकडे काय पद्धती आहेत तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही जी साडी आहे त्याबद्दल मी डिटेल अशी माहितीचा व्हिडिओ केलेला आहे, तो नक्की चेक करा. आणि अशा पद्धतीने ह्याच्यावरती मल्टी कलरचा वी गळ्याचा सिंपल असा मी हा ब्लाऊज डिझाईन केलेला आहे. तर परत एकदा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तिळाची उब लाभो तुम्हाला, गुळाचा गोडवा येवो जीवनाला, यशाची पतंग उडो गगनावरती. तुम्हास व तुमच्या परिवारास मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील चांगल्या मनापासून ते पूर्ण करा आणि त्याच्यासाठी एकशे एक टक्के मेहनत करा, तर यश नक्की आहे. तर धन्यवाद.